देवदास पावती मध्ये यदर्थी संशयो नाही, देव मस्तकी धरावा, अवगार कल्लोळ करावा, मुलुख बळवावा. श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. नमो पार्वती पते, हर हर महादेव. हे बदला लेना
जननी के अपमान का,
जननी के. हर हर महादेव, हर हर महादेव. जय श्री राम, जय श्री राम. जय. हर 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 हर
महादेव
महादेव महादेव.
मला आपल्या प्रत्येकाला करायचं आहे, पण ते करत असताना कुणाला ते सांगतायत, ते फक्त संभाजी महाराजांना नाही सांगत आहेत, ते सगळ्या प्रत्येकांना, म्हणजे या हिंदू समाजाच्या माध्यमातून की याहुनी करावे विशेष तरीच म्हणावे पुरुष, किंवा सकल सुखांचा त्याग, सकल सुखांचा केला त्याग म्हणून साधिजे तो योग. या प्रत्येक वेळी चित्तात ठेवला पाहिजे आणि या देशादेवा धर्मासाठीचंच कार्य नेहमी प्रत्येकाने समर्पित होऊनच अगदी काळ वेळ सगळा बाजूला टाकून देऊन तुम्ही आम्ही आपण प्रत्येकाने या कार्यात किंवा देशादेवा धर्माच्या कार्यात प्रत्येकाने सहभागी झालं पाहिजे. ती म्हणूनच आपली ही आजची श्री शिवसमर्थ दौड. आम्हाला आजची दासनवमी सरे त्या रायगडावरती म्हणतात की वा आधी लगीन कोण आणायचं मग माझं रायवाचं. अगदी तसंच समर्थ रामदास स्वामी सुद्धा अगदी लग्नाच्या पाटावरती उभे असताना सावधान शब्द ऐकला आणि जे गेले ते निघाले, अगदी निघाले. आणि कसली बरं चिंता सतावत होती, तर चिंता सतावत होती संपूर्ण विश्वाची.
कारण त्यांना स्वतःपुरती किंवा माझ्यापुरती काहीतरी करायचं आहे असा भाग किंवा असा विचारही त्यांच्या चित्तात नव्हता. तोच विचार गुरुजींनी तुम्हाला आम्हाला आपल्या प्रत्येकाला दिला आहे. तोच विचार तानाजींचा होता, तोच विचार शिवाजी महाराजांचा होता, तोच समर्थ रामदास स्वामींचा होता. म्हणजे देह जरी वेगवेगळे असले तरी आचार, विचार आणि कृती ही सर्वस्वी ती तुमची आमची आपली सगळ्यांची एकच होती, असंच गुरुजींनी तुम्हाला आम्हाला आपल्याला सांगितलं होतं. म्हणून आजची ही आपली श्री शिवसमर्थ दौड म्हणजे त्याच निमित्ताने तुम्ही आम्ही आपण प्रत्येकाने तानाजी मालुसरेंना सुद्धा आज श्रद्धांजली किंवा आदरांजली त्या निमित्तानेच वाहिली, कारण त्यांच्यासारखंच तुम्ही आम्ही आपण सुद्धा घडावं हाच त्यातला एक भाग होता. जसं की आता येणारा आपला बलिदान मास आहे, त्या बलिदान मासात सुद्धा आपण श्लोक म्हणतो की मृत्यूसही न डरले मनी धर्मवीर, फुटले स्वनेत्र तुटले जरी जीभ शिर, दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा, म्हणून उरात धरूया शिवसिंह छावा. म्हणजे अगदी त्यांनी झेललेल्या त्या असंख्य यातना कुणासाठी होत्या, तर त्या त्या धर्मासाठी. जे काही बलिदान त्यांनी दिलं किंवा झालं, त्या बलिदानाचं महत्त्व किंवा आपण ते म्हणतो ना आपण त्याची जाणीव ठेवलेली नाही. ती जाणीव उद्या हिंदू समाजाला आपल्याला परत पुन्हा या येणाऱ्या फाल्गुन मासातनं म्हणजेच दिनांक 28 फेब्रुवारी ते 29 मार्चपर्यंत आपलं हे धर्मवीर संभाजी महाराजांचं बलिदान मास असणार आहे. या बलिदान मासात तुमचं आमचं आपलं सगळ्यांचं जसं आपण आपल्या घरातला एखादा व्यक्ती गेल्यावरती अगदी ज्या पद्धतीचं सुतक पाळतो, अगदी हो ते म्हणणारे म्हणतात, लिहितात त्या बॅनरांवरती किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टींवरती, हो बाप होता म्हणून आमचा. आनंदाच्या सुखसोयीच्या गोष्टी आम्ही त्या टाळल्याच पाहिजे, सोडल्या पाहिजे.
निरन्तरिक्षमतिथिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पंचजना अदितिर्जातवतिर्जनित्वं द्यौः शान्ति पृथिवी शान्तिरापः शान्ति ओषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुण शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु शन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुशान्तिर्भवतु सर्वारिष्ट सुशान्तिर्भवतु. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, जय जय रघुवीर.
ॐ कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनूभिर्वक्षेमहि देवहितं जदायुः शतमिन्नु शरदो अन्ति देवा जत्रा नक्षत्रा जरसन्तनूनां पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मध्यारीरिखतायुर्गन्तो।